तर शेवटी सगळ्यांची गती फक्त एकच आहे की परमात्म्यासारखंच तुम्ही असल्यामुळे तुम्हाला शेवटी त्या परमात्म्याच्या चरणांमध्येच जायचं आहे. तीच तुमची खरी जागा आहे. केवळ मूर्तीच्या नव्हे, केवळ चित्राच्या नव्हे, तर त्या खऱ्या खुऱ्या परमात्म्याच्या चरणांमध्ये तुम्हाला विलीन व्हायचं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय की आम्ही जरी सध्या लांब असलो तरी आमचं मूळ स्थान काय आहे? परमात्म्याचे चरण हे आमची native place आहे, हे आमचं गाव आहे. मला आज त्याचीच आठवण करून द्यायची आहे 2015च्या पहिल्या दिवशी की आम्ही आमचं गाव कधी विसरत नाही. आणि 10 पिढ्या आम्ही गेलेलो नसतो त्या गावामध्ये, तरी देखील आम्हाला माहिती असते की आमचं मूळ गाव हे बरं का बाबू. तसं आम्हाला एक प्रत्येक मानवाला माहीत पाहिजे की आमचं मूळ गाव काय आहे. आमचं मूळ गाव आहे त्या परमात्म्याचे चरण. आणि हे ज्यांचं मूळ गाव आहे त्यांना कसल्याच गोष्टीची कमतरता पडू शकत नाही. पण विचार करा, गावाला तुमची 300 एकर जमीन आहे, तुम्ही मुंबईत राहतात, पण गावातली ती 300 एकर जमीन तुम्ही वापरलीच नाही तर कसं होणार? ती जमीन नुसती ओसाड पडून राहील, काही लोक चोरून घेऊन जातील. तर आम्हाला हे माहीत पाहिजे त्या परमात्म्याचे चरण हा आमचा ह्या सृष्टीतला सगळ्यात मोठा प्रॉव्हिडन्स आहे, पुरवठा करणारी यंत्रणा आहे. मात्र त्यासाठी त्या भगवंताच्या चरणांशी अतिशय जोडलेलं असणं अतिशय आवश्यक आहे.